भल्या मोठ्या नागाचे मुंगसासोबत चालू असलेले भांडण आणि त्याच्या तावडीतून सुटून थेट बाळाच्या झोपाळ्यात घुसलेल्या जवळपास आठ फुटाचा फणा काढलेला नाग ही थरारक घटना कॅमेऱ्यात कैद झालेली आहे. पुढे काय होतं बघा, त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहून आपल्या पायाखालची जमीन सरकेल. व्हायरल होत असलेला व्हिडिओ महाराष्ट्रातील एका खेडेगावातील असून एका शेतीतील घरी भला मोठा नाग आला आहे. आधी या नागावर मुंगूस हल्ला करताना दिसत आहे. त्याच्या तावडीतून सुटून हा नाग घराच्या व्हरांड्यात येतो आणि तिथे असलेल्या झोक्यात चढतो. यावेळी त्याने मोठा फणा काढलेला दिसत आहे. हे पाहून महिला ओरडण्याचा आवाजही या व्हिडिओमध्ये येत आहे. बाळाच्या झोपाळ्यात चढून हा नाग झोपाळ्याच्या दोरीने वर चढ चढत जातो आणि वाळायला टाकलेल्या कपड्यांमध्ये घुसतो. तो बराच काळ या दोरीवरच अडकून राहिलेला दिसत आहे. या व्हिडिओमध्ये नाग फणा काढून आक्रमक पवित्र्यात दिसत आहे. सुदैवाने या झोपाळ्यात बाळ नसल्यामुळे मोठी दुर्घटना टळली आहे. दरम्यान हा थरारक व्हिडिओ पाहून आपलीही झोप उडेल. या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी आपलं मत व्यक्त केलं आहे. ग्रामीण भागात घर असलेल्या शेतकऱ्यांनी किंवा नागरिकांनी काळजी घेतली पाहिजे. साप किंवा सरपटणारे प्राणी अडचणीच्या ठिकाणी दबा धरून बसतात, त्यामुळे घराच्या आजूबाजूला स्वच्छता राखली पाहिजे, अशा सुद्धा बऱ्याचशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. ट्विटर अकाउंटवरती हा व्हिडिओ शेअर करण्यात आला होता. शेअर करता चांगलाच व्हायरल झाला. अनेक लोकांनी या व्हिडिओला शेअरसुद्धा केलेला आहे. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.